सलाम मित्रांनो, आत्महत्या हे आपल्या जीवनाचं सोल्युशन नाही. आज बरेचसे तरुण मुलं जे आहे आत्महत्येचं शेवटचं आणि टोकाचं पाऊल उचलत आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये असलेले ताणतणाव, स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन याचे शिकार होऊन आज बऱ्याचशे तरुणांच्यामध्ये आपल्याला आत्महत्येचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं दिसत आहे. आणि म्हणून आज हा प्रश्न जो आहे माझा दोन्हीसाठी आहे, तरुणांसाठी देखील आहे आणि आईवडिलांसाठी देखील आहे, की आजच्या या बदलत्या युगामध्ये जिथं स्पर्धा आहे, जिथं वेगवेगळ्या प्रकारचा ताणतणाव आहे, स्ट्रेस आहे, अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण टोकाची भूमिका घेऊन आत्महत्येचं पाऊल उचलण्याने काही त्याच्यामध्ये फरक पडणार आहे का? ते सोल्युशन आपलं आयुष्य संपून मिळणार कधीच नाही प्रियांनो. आणि म्हणून आज ही गोष्ट समजणं गरजेचं आहे की जर तुमच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी प्रॉब्लेम, डिप्रेशनमध्ये तुम्ही आहात, तर ते तुम्ही जाऊन कुठंतरी आपलं मन मोकळं करा, शेअर करा. फ्रेंड्समध्ये असतील, कुणीतरी आपल्याला समजून घेणारे आपले वेलविशर्स असतील, आपल्यासाठी प्रार्थना करणारे आपले जे कोणी प्रार्थना योद्धे असतील त्यांच्याशी संपर्क साधा आणि स्वतः प्रार्थना करा आणि त्यांना कळवा, आपलं मन मोकळं करा. म्हणजे जे काय आपल्या प्रॉब्लेम्स आहेत ते मन मोकळं केल्यानंतर अशा प्रकारची टोकाची भूमिका आपल्याकडून घेतली जाणार नाही. दुसरा महत्त्वाचा प्रश्न माझा जो आहे तो पालकांसाठी आहे. आज आपले पालक काय करत आहेत? त्यांचं खऱ्या अर्थानं आपल्या तरुण मुलामुलींकडे लक्ष आहे का, की फक्त त्यांच्या गरजा भागवल्या, त्यांना पैसे पुरवले, त्यांना लागणाऱ्या गोष्टी घेऊन दिल्या म्हणजे आपली जबाबदारी संपलेली आहे, किंवा आपलं लेकरू आता समजूतदार झालेलं आहे आणि म्हणून आता त्याची काळजी करण्याची आपल्याला गरज नाही, त्याच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे, म्हणून त्यांच्या जीवनात काय चाललेलं आहे हे आता पाहण्याची गरज नाही. अशा प्रकारची जर भूमिका आपली असेल तर आता आपल्याला सावध होण्याची गरज आहे. पोस्ट कोविडनंतर न्यू नॉर्मल ज्याला आपण जग म्हणत आहोत, या जगामध्ये इतके उलथापालथ झालेली आहे आणि इतके प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहे की आज आपल्या आईवडिलांना आपल्या लेकरांकडं, त्यांच्या जीवनाकडं, त्यांच्या मानसिकतेकडं लक्ष पुरवणं गरजेचं झालेलं आहे. आपलं लेकरू कुठल्या ताणतणावातून जात तर नाही ना, त्यांच्या मनामध्ये कुठला स्ट्रेस, एन्झायटी, फिअर नाही ना, या गोष्टीची दखल घेणं हे आज आपल्या आईवडिलांची जबाबदारी आहे. लहानपणी आपल्या लेकरांना आपण शाळेतून आल्यावरती नेहमी प्रश्न विचारायचो, काय केलं शाळेत?